तीन विषय आहेत तीन विषय मला मुद्दाम तुमच्या समोर मांडायचे आज एक म्हणजे राज ठाकरे भूमिका बदलतात मी ज्यावेळेला माझ्या काही पदाधिकाऱ्यांची इतर सगळ्या लोकांची ज्यावेळेला मी बोललो त्यांच्याशी मी म्हटलं तुम्हाला तरी माहितीयेत का म्हणतं भूमिका बदलणं म्हणजे कशाला म्हणतात मी आज मुद्दा म्हणून तुमच्यासाठी काही गोष्टी इथे आणल्या आहेत या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये कशा कशा प्रकारच्या भूमिका लोकांनी बदलल्या आणि आपण काय केलं ह्या बाकीच्यांसारखं नाही आहे सहा दिवस अगोदर मोदी म्हणतात सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार केला, केला ना आम्ही आठ टाकू आम्हाला माहीत होतं की ते मंत्रिमंडळात टाकणार आहेत आतमध्ये टाकूचा अर्थ हा होतो हे मला पहिल्यांदा कळलं किती किती तुम्हाला देऊ मला ह्याच्यामध्ये उदाहरणं या सगळ्या गोष्टींची हे बघा आता आपण भारतीय जनता पक्षाने काय काय गोष्टी केल्या तर आपण बघूया हिम्मत बिश्वा शर्मा भ्रष्टाचाराचं मूर्तिमंत प्रतीक अशी ज्यांची संभावना भारतीय जनता पक्षाने केली होती हिम्मत बिश्वा शर्मांची त्यांना पक्षात घेतलं नंतर दुसऱ्या पक्षात होते ते भ्रष्टाचाराचे आरोप केले होते त्यांच्यावरती त्यानंतर भारतीय जनता पक्षाने पक्षात घेतलं त्यांना अर्थ आरोग्य आणि शिक्षणासारखी खाती दिली नंतर त्यांना दोन हजार एकवीस मध्ये मुख्यमंत्री केलं म्हणजे ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केले होते तिथे भूमिका नाही बदलली हे तुम्हाला पत्रकार नाही सांगणार मुकुल रॉय पूर्व भारतात सरदाना नावाच्या समूहाने लोकांना भरमसाठ रिटर्न्स देतो म्हणून पैसे गोळा केले आणि त्यांचे पैसे बुडवले या घोटाळ्याचे शिल्पकार मुकुल रॉय हे मुकुल रॉय होते असा भाजपचा आजचा आरोप होता एकोणीसशे मध्ये भाजपने मुकुल रॉयना पक्षात घेतलं बी एस येडियुरप्पा खान घोटाळ्याप्रकरणी भाजपने त्यांना दूर सारलं पण पक्ष सत्तेत घेत नाही हे पाहून पुन्हा पक्षात घेतलं आणि दोन हजार एकोणीस ते एकवीस त्यांना मुख्यमंत्री केलं अजित पवारांचं मी तुम्हाला सांगितलं अशोक चव्हाण आदर्श घोटाळा त्यांनी काँग्रेस पक्ष सोडायच्या आधी संसदेत आदर्श घोटाळ्यातील त्यांच्या सहभागावरून भाजपच्या खासदारांनी आरोप केले पुढे आठ दिवसात ते भाजपमध्ये आले आणि लगेचच त्यांना राज्यसभेवरती खासदार म्हणून पाठवलं भूमिका नाही बदलली आता महाराष्ट्र देऊ राधाकृष्ण बी के पाटील आधी काँग्रेसमध्ये मग विरोधी पक्ष नेते होते पुढे दोन हजार बावीस ते चोवीस काळात महसूल मंत्री आणि सध्या जलसंपदा मंत्री भाजपमध्ये हर्षवर्धन पाटील आधी काँग्रेसमध्ये होते मग ते भाजपमध्ये आले हर्षवर्धन पाटील भाजपमध्ये आले तेव्हा म्हणाले होते आता शांत झोप लागते ते हर्षवर्धन पाटील बोलले होते सगळ्याचे व्हिडिओज आहेत सगळ्या गोष्टी तुम्ही बघू शकता नारायण राणे गणेश नाईक बबनराव पाचपुते विजयसिंग भोहिदे पाटील पदमसिंग पाटील किरीट सोमय्या किरीट सोमय्याने ते केवढे केवढे आरोप केले होते अनेक लोकांवरती आरोप केले होते विरोधी पक्षांमधल्या आज ज्यांच्या ज्यांच्यावरती आरोप केलेत ना ते सगळे आज मंत्रिमंडळात आहेत किंवा भारतीय जनता सोबत पक्षासोबत आहेत त्यांना नाही कोणी जात की भूमिका बदलली काय का बदलतं हे जाणून बोझून तुमच्या कानी लागतात जाणून बुजून तुम्हाला बदनाम करण्यासाठी म्हणून या गोष्टी सगळ्या पसरवल्या जातात शिवसेनेचा ज्याला जन्म झाला एकोणीशे सहासष्ट साली त्याच्यानंतर पहिली जी निवडणूक लढवली ती प्रजा समाजवादी पक्षाबरोबर लढवली त्या निवडणुकीनंतर मुस्लिम लीग बरोबर युती पण केली होती त्याच्यानंतर सत्याहत्तर पंच्याहत्तरला काँग्रेसला पाठिंबाही दिला होता ऐंशी साली युती पण केली होती नंतर भारतीय जनता पक्षाबरोबर त्या त्या, त्या जी काय परिस्थिती असेल त्या त्याप्रमाणे त्या विरोधी पक्ष कोणकोण को, निर्णय घेत असतात यांनी घेतले असेल त्या त्यावेळेला त्या त्या परिस्थिती बदलली असेल पण त्यांची ती बदललेली परिस्थिती हे ह्यांचं बरं ह्यांनी केलं की प्रेम आम्ही केला की बलात्कार आता लोकसभेच्या वेळेला ज्या वेळेला नरेंद्र मोदी वेळेला इथे शिवतीर्थावरती आले होते त्यावेळेला मी त्यांच्या समोर बोललो होतो ना की दोन हजार चौदाची निवडणूक झाली त्यावेळेला मला जे बोलायचं होतं मी बोललोय दोन हजार सतराची निवडणूक झाली त्यावेळेला मला जे म्हणायचं होतं ते मी म्हणून झालेलं आहे मी असं काही बोललो का की मी ते बोलत काही बोललोच नव्हतो मी असं काही म्हणालोच नव्हतो असं काही बोललो का माझं बोलून झालंय एकदा सुटलं की सुटलं